उठ मतदाता जागा हो, लोकशाहीचा धागा हो. महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये शासनानं हा उपक्रम राबवलाय. भव्य रॅली काढून होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये 100% मतदान करण्याची शपथ या वेळेस दिली गेली. तर रॅली काढत एकमेकांना गुलाब पुष्पाची आदानप्रदान करत या लोकशाहीच्या पर्वात सामील होण्याची हमी दिली. महाराष्ट्र आणि छत्तीसगड सीमाहीन कार्यक्रम तसेच मतदानाच्या दिवशी दोन्ही राज्यातील परिसरात राहणाऱ्या मजुरांनी मतदान करण्याचं आवाहन यावेळेस केलं गेलं आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्यानं हा अनोखा उपक्रम राबवला आहे.
दोन्ही मिळून, दोन्ही गावकरी, आजूबाजूच्या गावकरी मिळून ही कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचे उद्देश असा आहे की आपल्या दोन्ही राज्यामध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये मायग्रंट वर्कर्स असतात, पण मतदानच्या दिवशी ते मतदान एकमेक जाऊन करत नाही म्हणून ही कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही छत्तीसगडी आणि मराठीमध्ये आम्ही प्लेज पण घेतलेला आहे की ही त्याच्यामध्ये सुद्धा एक संदेश लोकांसाठी देण्यात येत आहे की आजूबाजूला असणारे जिल्ह्याचा लोक मायग्रंट असेल तर सुद्धा आपल्या आपल्या गावी येऊन ते मतदान करावं, तसेच असणारे बाकी सगळे लोकसुद्धा मतदानाची हक्क सोडू नये म्हणून आम्ही ही कार्यक्रम घेतलेला आहे.